तर नमस्कार मंडळी, मी Sanket Mayekar स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस आणि आज आहे दिड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जनही. त्याच्या आधी आपण दिड दिवसाचे बाप्पा काही पाहण्यासाठी जाणार आहोत आणि विसर्जनही पाहणार आहोत. तर त्याच्या आधी आपण आपल्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेऊयात.
आणि कुठे टाकू? काय हो?
तर मंडळी, आत्ता आपण जातोय काही दिड दिवसाचे ganpati पाहण्यासाठी. तर पहिल्यांदा आपण जातोय अमृताच्या घरी ganpati बघायला. तर जाऊयात.
पावसाने मोबाईल भिजत
बस काय तर.
<laughs> तो झोपलाय.
हा, तो झोपला आहे.
अगं त्याला बरं नाही वाटत आहे, सर्दी ताप भर कालपासून.
तू काय जेवतेस की काय? हा हा.
शिदोरी.
पार्थ कुठे गेला?
कालपासून बाबांना दादांना बरं नाही ना, त्यांचा ह्याला आता आला आणि त्यांना बरं वाटतं पण त्याला.
हो, आता बरं आहे. तर आता आपण चाललोय दुसऱ्या अमृताकडे, अमृता भगत, तिच्या घरचा ganpati बघतोय.
तुम्ही तू बस.
गेल्या वर्षी दिड दिवस होता, गप्प बस तू. तर हा ganpati आहे तुषार पिळणकर यांचा. त्यांचा मला वाटलं दिड दिवस आहे ganpati, पण 5 दिवस आहे यंदापासून. तर आत्ता आपण आलो आहे प्रथमेश सावंत याच्या घरी. त्याचाही ganpati 5 दिवस आहे, पण समोरच आहे म्हणून लवकर आलो यंदा. तर पाहूयात त्याच्या घरचं डेकोरेशन.
त्या लांबूनच त्यांनी ओळखलं.
हो काय नाही, मला वाटलं तुषारचा दिड दिवस म्हणून बोललं जाऊया पटकन. तर आत्ता आपण आलोय निलेश भगत याच्या घरी. त्याचा बाप्पाही दिड दिवस असतो. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊयात. निलेश यंदा मोठा आहे जरा बाप्पा. हो.
सवय.
आता झोपल. हा आमचा पण झोपाचा 3 वाजता झोपाचा, 6 वाजता झोपाचा. आता अजिबात नाही, सकाळी उठला की दुसऱ्या दिवशी.
तर आता नेक्स्ट आलोय आपण उमेश मयेकर म्हणजेच उम्याच्या घरी आलोय.
मी युवा तुला.
तर बघूयात, बाप्पाचं दर्शन घेऊयात.
बशी.
तो उठला ना म्हणून गेलो आम्ही.
मग पुढे आलेले आहेत ते तुम्ही इकडे आणि मागे फिरलाय.
हो, इकडनं गेलो तू.
नाही, मी इथनं बघितले तुम्हाला तिकडे पाहिला ना, इकडनं गेले तर ना.
हा,
दक्षनी फोन केला आणि उठलाय म्हणून तो बोली चला ह्याला पण घेऊन जाऊ.
बसा.
पेणमधनच आणलास की अलिबाग?
हो, पेण मधनच घेतला.
हा, हो मस्त.
हा हा, आणि आपण त्यांनीच करून दिला तर.
हो ना, सजवलेलाच होता संपूर्ण.
हो का? तर मंडळी, हा बाप्पा आहे आमच्या शेजारी सुरेश शिरवटकर यांच्या घरचा.
आलास तू?
हो, ये इकडे इकडे आबा, तुझी गाडी घेतली आणि
काय खोकला गेला नाही अजून? कालपासून परत बरा नाही त्याला. सर्दी. सर्दी खोकला सुरू झालाय कालपासून.
ये.
वेळ पडले नाही ते इकडे
पायाला काय केलं?
गोविंदा गोविंदा.
गोविंदाच्या दिवशी.
मी त्याच्यानंतर आलेच नाही ना, नाही तर हा आला की मी येते.
गोविंदा. हा,
चालू करून देतो तो.
तर हा शेवटच्या ganpati पाहण्यासाठी आपण आलोय पिंट्या पाटील याच्या घरी. तर त्याचा घरचा हा बाप्पा आहे. हो,
तुला संपू यांना विसरलाच वाटतो.
असा कसा विसरीन?
दे मला मोबाईल तुझा, तो ठेव मोबाईल इकडं. आता आम्हाला फिरू नको, गणपतीवरतीच घे व्हिडिओ ती.
तू आला नसतास, तू आला नसतास तर आला नसता तुझ्याकडे.
कोण?
हा वही घेऊन फिरतो.
तो तसा पण येत नाही, तो मामाकडे पळत.
नाही नाही, येतो. काय त्याच्याकडे जातो मी, काय नाही सांगत चतुर्दशी पर्यंत
दादा.
ते पहिले संप आपला जेव्हा बिवाला आता नाही.
आता नाही.
तर मंडळी, आपले दिड दिवसाचे ganpati बाप्पा बघून झालेत. आता थोड्याच वेळात आपले दिड दिवसाचे बाप्पा विसर्जनासाठी निघतील, तेही आपण पाहणार आहोत. गोविंदा गोविंदा नाही, ganpati आले.
गोयदा.
नाही येत, थांब, चालत जायचा.
नाही ना, उचलून उचलून चालत काय.
गोविंदा नाही बाबू. तर मंडळी, सर्वजण विसर्जनासाठी सज्ज झालेले आहेत इकडे. आता इकडे आपले ganpati बाप्पा निघालेले आहेत.
मला पाठव.
हो,
हो हा.
एक चल चल चला चला. तर मंडळी इथे नाक्यावर थोडा वेळ ganpati उतरतील, कारण समोरचे ganpati पण येतील. नंतर ते आले की सगळे सोबतच जातील. ये घाबरू. हा बरा नाही आहे. हो झोपला. हो हो. तर मंडळी आपण पोहोचलोय समुद्रावरती दिवेआगरच्या. इथे आता आरती घेऊन बाप्पाला निरोप दिला जाईल.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
उंदीर मामा की.
वार्ता वार्ता. मोरया.
ganpati बाप्पा मोरया.
हा हो.
ganpati बाप्पा
मोरया लवकर या.
पाहिलं 2 वर्षाची माहिती पाहिली आमच्याकडं.
हा हा.
वायफाय आहे ना, काय चांगलं आहे काम तुझं.
झाला ना कोणाचा काम झाला.
हो झाला.
तू एकट्यात नव्हता, हे होते बाकी.
कोण? हा हा. तर मंडळी, आपल्या दिड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे दिवेआगरच्या बीचवरती. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ganpati बाप्पा मोरया.